Hello, welcome back to my new video आणि संडेच्या स्पेशल एडिशनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आठवड्याच्या दर रविवारी मी आजपासून एक नवीन व्हिडिओ, स्पेशल व्हिडिओ घेऊन येत जाणार आहे आणि त्याचं नाव आहे बिकमिंग मी संडे एडिशन. या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे काही 5 मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यातला पहिला मुद्दा म्हणजे व्हिडिओ बनवण्याचे कारण. मी हे व्हिडिओ का बनवते असं बहुतेक जणांना वाटत असेल माझे व्हिडिओ बघून वगैरे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण सर्वच आणि स्पेशली स्त्रिया, त्यांना असं वाटत असतं की आपण फक्त घरकामासाठीच जन्माला आलो आहे आणि घरकामच करणं आपलं प्रथम कर्तव्य आहे. पण हो, घरकाम करणं पण एक कलाच आहे, पण घरकाम करताना स्वतःला घडवणं, स्वतःवर प्रेम करणं, स्वतःची काळजी घेणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. मी हे व्हिडिओ बनवते कारण मला स्वतःला फोकस व्हायला मदत होते आणि मला कुटुंबासाठी तर चांगलं व्यक्ती बनायचंच आहे, पण स्वतःसाठी पण एक उत्तम आणि एक उत्कृष्ट चांगली व्यक्ती बनायची आहे मला. आणि दुसरा मुद्दा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, सध्याची माझी परिस्थिती. ॲक्च्युली सध्या या क्षणाला माझं वजन 99 किलो आहे. तुम्ही विश्वास नाही करणार, पण खरंच 99 किलो माझं वजन आहे. आणि याआधी पण मी खूप वेळा वजन कमी करण्याचा प्रयत्न केला, खूप वेळेस वजन कमी पण केलं, पण तेवढी कन्सिस्टन्सी माझ्याकडून राहिली गेली नाही आणि खूप चिडचिड व्हायची. याआधी पण मी वजन कमी करण्याचा खूप प्रयत्न केला, वजन कमी पण केलं होतं, पण मी स्वतःकडे लक्ष दिलं नाही, स्वतःकडे दुर्लक्ष केलं. त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टींचा परिणाम माझ्या मानसिक स्थितीवर झाला. माझी खूप चिडचिड होत होती आणि खूप ताणतणावात होते मी, खूप ओव्हरथिंक व्हायचं आणि सगळंच असं वेगळं विचित्र व्हायला लागलं होतं. माझं आत्ताचं वजन जरी 99 किलो असलं, तुम्हाला हेच खूप वाटत असेल, पण तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट आणि एक खरी गोष्ट सांगू का, माझं वजन 1 जानेवारी 2025 रोजी 110 किलो झालं होतं. विचारसुद्धा करू शकत नाही कुणी, इतकं वाढलं होतं माझं वजन. मी कुठंच जात नव्हते, मी फक्त घरात राहत होते. मला कुणासमोर जाण्याची सुद्धा भीती वाटत होती. असं वाटायचं की हे काय म्हणाल, ते काय म्हणाल, आपल्याला कोणते कपडे येत नाहीये, आपण दिवसेंदिवस इतकं वजन वाढत चाललंय, शिवाय चालताना पण दम लागायचा. खूप शारीरिक आणि मानसिक दोन्ही पण इतके प्रॉब्लेम चालू झाले होते की अशक्य प्रॉब्लेम चालू झाले होते. इतकं विचित्र आयुष्य झालं होतं माझं. आणि हो, तिसरा मुद्दा, परिस्थिती कशी बदलली.
ही परिस्थिती एकाच गोष्टीमुळे बदलली की मी माझ्या आयुष्यात केलेले छोटे छोटे बदल. हो, 1 जानेवारी 2025 पासून मी ठरवलं. न्यू इयर पण होतं, सगळे काही ना काही ठरवतच होते, सगळे संकल्प घेत होते, तर मी पण संकल्प घेतला. पण हो, हा संकल्प होता पूर्ण वर्ष टिकवण्याचा आणि कुठंही कन्सिस्टन्सी हलू न देण्याचा. त्याच्यामुळं मी पहिला संकल्प केला की मी जे पण काही सुरू करणार आहे आज, ते मी आज आणि या क्षणापासून वर्षभरासाठी पूर्ण वर्षाचे 365 दिवस मी ते अंमलात आणणार म्हणजे आणणार. आणि मी जे जे काही काही सुरू केले छोटे छोटे बदल, ते तुम्ही माझ्या रोजच्या आत्ताच्या ज्या व्हिडिओमध्ये बघत आहेत तेच आहेत. डिटेलमध्ये मी तुम्हाला पुढे कधीतरी सांगेल की काय काय मी बदल केले होते, काय काय नाही बदल केले होते छोटे छोटे माझ्या आयुष्यात. ते मी तुम्हाला परत कधीतरी कोणत्या तरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. आतापुरता तिसरा मुद्दा हा एवढाच होता. 2025 या पूर्ण एक वर्षामध्ये मी फक्त 12 किलो वजन कमी केलं नाही, मी स्वतःमध्ये शारीरिक, मानसिक आणि धार्मिकदृष्ट्या एक उत्तम अप्रतिम बदल घडवून आणलाय. चौथा मुद्दा, एक कळकळीची विनंती. माझी खूप कळकळीची विनंती आहे की तुम्ही तुमच्या गोल्सच्या कोणत्याही टप्प्यात असाल, म्हणजे सुरुवातीच्या जर टप्प्यात असाल तुम्ही तुमच्या गोल्सच्या, जॉब्स असू दे, वेट लॉस जर्नी असू दे किंवा तुमची स्टडी असू दे किंवा कोणत्याही प्रकारचं, जर तुम्ही सुरुवातीच्या टप्प्यात आहात तर तुम्हाला फक्त एक विनंती आहे की प्लीज सुरुवात करा. छोटी सुरुवात करा, पण खरी सुरुवात करा. सुरुवात करणं खूप महत्त्वाचं आहे. परफेक्ट दिसणं, परफेक्ट असणं, आपली स्वतःची परफेक्ट लाईफ असणं किंवा कोणती गोष्ट परफेक्ट असणं हे कधीच नसतं. त्याला परफेक्ट आपल्याला स्वतःला बनावं लागतं. जे तुमचं हे परफेक्ट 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 चालू आहे ना, ते सगळं ठेवा बाजूला आणि फक्त स्वतःला एक प्रश्न विचारा, आजची मी किंवा आजचा मी कालच्या मीपेक्षा 1% बेटर आहे का? हा एक प्रश्न फक्त स्वतःला विचारा. मी पण परफेक्ट नाहीये, माझ्या पण आयुष्यात खूप सारे उतार चढाव, अप्स डाऊन, खूप साऱ्या गोष्टी चालल्या आहेत. त्याच्यामुळेच मी ही माझी जर्नी आहे, माझे जे अनुभव आहेत, मी ज्या उतार चढावातून गेलेले आहेत ते तुमच्याशी शेअर करते आहे. मी जर बदलू शकते तर तुम्ही तर हमखास नक्कीच बदलू शकता. फक्त गरज आहे एका सुरुवातीची. लक्षात ठेवा, फक्त गरज आहे एका सुरुवातीची. प्लीज सुरुवात करा, कशी असो सुरुवात करा. आणि पाचवा मुद्दा, नेक्स्ट वीकचा प्लॅन.
Next वीकमध्ये सुद्धा माझे असेच रेग्युलर व्हिडिओ येत जाणार आहेत आणि रविवारचा अशाच पद्धतीचा किंवा ह्याच्यापेक्षा थोडासा वेगळा असू शकतो असा एक स्पेशल व्हिडिओ मी दर रविवारी घेऊन येत जाणार आहे. आणि माझे अनुभव, करंट वेट, मी वेट लॉसची journey माझी कुठपर्यंत पोहोचली, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये किंवा माझे छोटे छोटे अनुभव हे सगळे त्याच्यामध्ये आपण कव्हर करत जाणार आहोत. आणि तुम्ही पण आज जर हा व्हिडिओ बघून काहीतरी सुरुवात करायची जर तुमच्या मनात आली असेल किंवा तुम्ही आता सुरुवात केली पण असेल तर प्लीज मला ती कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ जर मनापासून जर आवडला असेल किंवा त्यातली एक जरी गोष्ट खरी वाटली किंवा आवडली असेल तर व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि Subscribe पण करा. आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करा, प्लीज सपोर्ट करा. फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. मला माझ्या जर्नीसोबत तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. मला असं वाटतंय की मी जर 1% बदलू शकते तर तुम्ही 100% बदलू शकता. Thank you so much for watching this video. Thank you so much.